चहाचा टाइम झालाय आणि समजत नाही स्नॅक्सला काय बनवा. हलकी फुलकी आणि एकदम झटपट आणि चमचमीत अशी आज रेसिपी बघणार आहोत आपण, म्हणजेच ओव्याच्या पानांची रेसिपी. चला तर बघूया आपली रेसिपी. तर सर्वात प्रथम मी इथे घेतलेली आहेत ओव्याची पानं आणि ही ओव्याची पानं आमच्याच झाडाची आहेत. माझ्या वहिनीने लावलेलं झाड आहे ओव्याचं, तर त्याच झाडाची ही पानं मी काढून घेतली. त्याचा फोटोसुद्धा मी तुम्हाला नक्कीच दाखवेन. त्यानंतर मी इथे घेतलेले आलं लसूण पेस्ट, पूर्णपणे ऑप्शनल आहे. त्यानंतर मी घेतलेले आहे ते 2 वाटी इतकं चण्याचं पीठ घेतलेलं आहे. इथे घेतलेले मी 1.5 चमचा इतकं मी लाल तिखट मसाला घेतलेला आहे. थोडंसं मीठ आणि हळद पावडर घेतलेले आहे. तुम्हाला जर अवेलेबल असेल तर धणे पावडरसुद्धा आतमध्ये ॲड करू शकताय, त्याने टेस्ट खूप छान येते. पण आता सध्याला माझ्याकडे नाही आहे, मी स्किप करते. तर मी दोन्ही पद्धतीने तुम्हाला दाखवते. ही जी ओव्याची पानं आहेत ती आपण बारीक भाजीसारखी कट करून सुद्धा पिठामध्ये मळून घेऊ शकतो, किंवा दुसरा ऑप्शन म्हणजे पूर्ण अख्खं एक पान घेऊन ते सुद्धा पिठात डीप करून तुम्ही तळू शकताय. तर आता सर्वात प्रथम मी ही पानं थोडी बारीक कट करून घेते आणि तुम्हाला माहिती आहे किती छान कट होतात. मला खूप आवडतात पर्सनली ही पानं कट करायला. दर वर्षातून एकदा आमच्या घरात ही भजी होतेच होते. ओव्याची पानं बिर्याणीत सुद्धा घातली ना खूप छान त्याची टेस्ट येते आणि वास सुद्धा खूप छान येतो त्याचा. एकदम सुद्धा बारीक करण्याची काही गरज नसते, नॉर्मल बारीक अशी आपण करू शकतो ती पानं. तर सेम प्रोसिजरने मी दुसरी पानं कट करून घेणार आहे. तर इथेही मी पानं एकदम बारीक अशी कट करून घेतलेली आहेत. आणि इथे दुसरी पद्धत म्हणजे अख्ख्या पानांची भजी दाखवण्यासाठी मी ही इथे पानं ठेवलेली आहेत. आता आपल्याला ही पानं व्यवस्थित एका पिठात एकजीव करून घ्यायची, ती कशी करायची ती बघूया आपण. सर्वात प्रथम इथे एक मोठा असा एक बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये आता मी ही पानं ॲड करते. सगळी मी पानं एकसाथ ॲड करते, पण मला दुसऱ्या पद्धतीची जी भजी दाखवायची आहे ती पानं मी तशीच ठेवते. हे मी पीठ घेतलेलं आहे ते ॲड करते. तर मी पीठ टाकून ना थोडंसं वर खाली करून घेतलं होतं.
आणि 2 वाटी पीठ घेतलेलं, पण मी आधी सर्व ॲड करत नाही आहे, पण मला दोन्ही वाट्या पीठ हे नक्कीच लागेल, कारण मी जास्त क्वांटिटीमध्ये भजी बनवते. पण आधी मी थोड्या थोड्या पिठात सगळे मसाले ॲड करून घेणार आहे आणि मग मी बाकीचं पीठ टाकणार आहे. तर सर्वात प्रथम मी ॲड करत आहे आलं लसूण पेस्ट, जी लहान छोटा चमचा इतकी मी ती ॲड केली आहे. त्याचबरोबर ॲड करत आहे मी लाल तिखट मसाला. नको असल्यास लाल मसाला देखील तुम्ही स्किप करू शकताय, पण आमच्या घरात सगळ्यांना आवडतो म्हणून मी लाल तिखट मसाला सुद्धा ॲड करते. आणि हळदी पावडर, चवीनुसार मीठ. इथे ना मी थोडंसं पीठ अजून ॲड करणार आहे, कारण माझी जी पानं आहेत ती सहज दिसत आहेत, तर मला ते नाही दाखवायची आहे. ओव्याची भजी म्हटल्यावर थोडी तरी दिसणारच, तर त्यासाठी मी ते थोडंसं पीठ ॲड करत आहे. थोडं थोडं करून ठेवायचं आहे. आणि हे बाकीचं पीठ जे आहे ते मी जे आपण ओव्याची भजी अख्खी करणार आहोत त्याच्यासाठी ठेवणार आहे. मी खूप जास्त क्वांटिटीमध्ये केलं म्हणून मला 2 वाट्या इतकं पीठ लागलंय, पण तुम्हाला जर अतिशय कमी क्वांटिटीमध्ये करायचं असेल तर मग मात्र तुम्ही अगदी निम्म्या निम्म्या प्रमाणात सर्व घ्यायचं आहे. तर इथे मी जे अख्ख्या पानांची भजी करणार आहे त्यासाठी मी सारण तयार करून घेते. इथे मी हे थोडंसं पीठ टाकते. मी जास्त पानं ठेवलेली नाही आहेत, त्यामुळे मी अतिशय लहान एक 5 चमचे इतकं पीठ मी घेतलेलं आहे. त्यामध्ये एकदम असं थोडंसं पाणी मी ॲड करते. आणि मगाची जे आपण सगळे मसाले ॲड केले होते तेच मसाले मी सेम प्रोसिजरने ॲड करणार आहे आणि सेम प्रोसिजरने यात सुद्धा मी आलं लसूण पेस्ट टाकणार आहे. तर इथे मी ही दोन्ही बेटर तयार करून घेतलेली आहेत. आता मी भजी तळायला घेते, त्यासाठी मी तेल ऑलरेडी गरम व्हायला ठेवलंय. तर चला आपण आता भजी तळून घेऊ. तर इथे मी तेल गरम व्हायला ठेवलं होतं, आता ते गरम झालंय की नाही ते एकदा मी चेक करून घेते. अजून थोड्या प्रमाणात तेल गरम व्हायला पाहिजे. तर आता आपल्याला तेल अजून एक 5 मिनिटं व्यवस्थित गरम करून घ्यायचं आहे. जास्त पण गरम नाही करून घ्यायचं आहे आणि एकदम नॉर्मल पण कमी नको आहे आपल्याला गरम ते. तर आता इथे एक एक करून मी भज्या सोडून घेते.
साईज तुमच्याप्रमाणे जशी हवी तशी ॲडजस्ट करून तुम्ही करू शकताय. तुम्हाला जर आमच्या रेसिपी आवडत असतील तर प्लीज व्हिडिओला आमच्या लाईक करा, चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रांसोबत, आपल्या परिवारासोबत नक्की माझी रेसिपी शेअर करा आणि मला कमेंट करून देखील सांगा माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात, म्हणजे मला अजून छान वाटेल नवनवीन रेसिपी करून व्हिडिओ करून टाकायला. तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी आता एक एक करून ह्या भज्या सोडून घेतल्या. तर मी आता ह्या भज्या एकदा परतवून घेते. हलक्या हलक्या हाताने परतवून घ्यायच्या आहेत भज्या आपल्याला. आणि तुम्हाला ओव्याच्या पानांचं एक महत्त्व माहिती आहे का? भारतामध्ये आपलं पारंपरिक पद्धत म्हणून ओव्याच्या पानांच्या भज्या केल्या जातात. खरंच आपल्या भारतात त्याला खूप महत्त्व सुद्धा आहे आणि आपल्या आरोग्यासाठी तर अतिशय उत्तम अशी ही ओव्याच्या पानांची भजी आहे. माझं बाळ 10 महिन्यांचं आहे, पण मी जर त्याला केव्हा पोटाचा त्रास झाला तर माझी आजी, माझ्या आई सांगते की त्याला ओव्याच्या पानांचं पाणी करून भरवत जा म्हणून. तर ह्याच्या आपण भज्या बनवल्या होत्या त्या बनवून तयार झालेल्या आहेत. मी आता त्या काढून घेते आणि सेम प्रोसिजरने मी दुसरी सुद्धा भज्या भाजून घेणार आहे. पण त्याआधी मी अख्खी जी ओव्याची पानं घेतली होती त्याची एकदा भजी दाखवते. ह्या तोपर्यंत आपण काढून घेऊया. तर मी इथे हे एक पान घेतलेलं आहे आणि असं व्यवस्थित आपल्याला दोन्ही साईडनी परतून परतून डीप करायचं आहे. तर मी ते आता हे सोडून घेते पान. सेम प्रोसिजरनी दुसरी सुद्धा पानं आपल्याला तशीच करून घ्यायची आहे. सोडता सोडताच पानं बघा किती छान फुगून वरती आली. तर हीच एक पोचपावती असते की आपली भजी छान झाली आहे. आहे की नाही सुंदर? आणि हो, ही रेसिपी बनवायला खूप सोपी आहे, साधी आहे. तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर नक्की आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला चुलीवरील नवनवीन रेसिपींचे व्हिडिओ बघता येतील. धन्यवाद.